sanitary नॅपकिन्स तर पाळीच्या चार दिवसात आपण वापरतो, पण हा प्रश्न गंभीर आहे की sanitary नॅपकिनची विल्हेवाट कशी लावायची. कापड वापरलं तर धुवून वापरता येतं, पण नॅपकिनचा कचरा नष्ट होत नाही. शहरात तर डस्टबिनमध्ये न गुंडाळता टाकलेले नॅपकिन्स सफाई कामगारांना हाताळावे लागतात. त्यांच्याही आरोग्याचा प्रश्न उंबरठ्यावर आहे आणि त्याचप्रमाणे कचऱ्याचाही प्रश्न समोर येतोच. दुसरीकडे बायकांसमोर असा प्रश्न आहे की ते वापरलेलं नॅपकिन नेमकं टाकायचं कुठे आणि कसं? त्याऐवजी कप वापरता येईल का? पण काही जणींना कप अजूनही वापरता येत नाहीये. अनेक जणी sanitary नॅपकिनच वापरतात. मग त्याची विल्हेवाट कशी लावायची हे आज आपण समजून घेऊयात. sanitary napkin वापरण्याचा उद्देशच मुळात स्वच्छता आहे. त्यामुळे दिवसाला किमान तीन नॅपकिन वापरायलाच हवेत. आठ तासाने एकदा sanitary napkin बदलायलाच हवं. ज्या मुलींना रक्तस्राव कमी होतो त्या नॅपकिन बदलत नाहीत, मात्र जे रक्त नॅपकिन मध्ये साठवलं जातं त्यात जीवाणूंची वाढ होऊ शकते. गर्भाशय आणि योनिमार्गाची त्वचा नाजूक असते, यातूनच जंतू संसर्ग होऊ शकतो. लैंगिक संबंधातून झालेला संसर्ग त्यामुळे वाढू शकतो. म्हणूनच नॅपकिन बदलण्याची दक्षता घ्यायलाच हवी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी म्हटलं की आपल्याकडचा हा विषय जरा संकोचाचा आहे, पण त्यात नॅपकिन उघड्यावर टाकणार कसं? शहरात मुली कागदात गुंडाळून घंटागाडीत टाकतात, मात्र अनेकदा ते नीट नॅपकिन पॅक केलेले नसतात आणि ते पॅक न केलेले नॅपकिन डस्टबिनमध्ये टाकावे लागतात आणि त्यातून दुर्गंधी येते. अनेकदा ते ओल्या कचऱ्यात टाकले जातात, पण प्लीज तसं करू नका. जर sanitary नॅपकिन्स उघड्यावर टाकले तर ते रस्त्यावरचे जनावरं खाण्याचा प्रयत्न करतात, असं होऊन देऊ नका. जर वाटलं तर sanitary napkin खड्ड्यात पुरा किंवा उकरड्यात टाका, पण कृपया करून त्याला फ्लश करू नका. आपण मासिक पाळीचं चक्र समजून घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण आपलं sanitary napkin कुठे टाकणार आहोत याचा विचार करायला हवा. मुद्दा एवढाच आहे, हे नॅपकिन्स रस्त्यावरची जनावर म्हणजे गाई म्हशी खाणार नाहीत किंवा उघड्यावर पडलेली दिसणार नाहीत याची प्रत्येकीनं काळजी घ्यायला हवी. बाकीच्यांच्या आरोग्याचा देखील प्रश्न यामुळे निर्माण होऊ शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयांवरती माहिती हवी हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.